आपला व्यवसाय कुठलाही असो त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नेवासकर न्यूज सोबत आपली जाहिरात करा आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा आम्ही नेवासकर न्यूज नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ भिंतीवरी काल निर्णय असावी दसऱ्याचा सण आटोपल्यावर प्रत्येकाच्या टी व्हीवर लहानपणापासून ऐकायला मिळणारी ही जाहिरात आपल्या लहानपणीच्या आठवणींचा अनेक गोष्टींचा नॉस्टेलशिया आपल्या मनात असतो कालनिर्णयाची जाहिरात त्यापैकीच एक कालनिर्णय हे सुटसुटीतपणे पाहायचं पंचांग तर आहेच शिवाय आजच्या काळातल्या रोजच्या जगण्यात लागणाऱ्या अनेक गोष्टी त्यात आहेत रेल्वेचं एस टीचं घ्या वेगवेगळ्या रेसिपीज घ्या वेगवेगळ्या टिप्स घ्या अगदी दुधाचा रतीप कधी लावला इथपासून ते परीक्षांचं टाइम टेबल देखील कित्येकांनी पेनाने कॅलेंडरवर लहानपणी गिरवलं वर्षाच्या शेवटला अनेक नवे संकल्प करण्याची प्रत्येकाला घाई असते त्यापेक्षा जास्त घाई असते ती म्हणजे भिंतीवरील कालनिर्णय बदलण्याची होय अनेक जण कॅलेंडरला आजही कालनिर्णय म्हणतात पण हा इतका पॉप्युलर झालेला ब्रँड पण काल एकतीस डिसेंबरला फिरत असताना अनेक दुकानदारांकडे चक्रा मारल्या पण सगळ्या दुकानातून कालनिर्णय गायब झालं होतं काही दुकानदारांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की व्हॉट्सॲपवर आले की कालनिर्णयावर बंदी घाला म्हणून वर्षाला तब्बल दीड कोटी कॅलेंडर विक्री करणारा हा ब्रँड आज ब्रँडमध्ये -शोध नाहीये हे पाहून जरा आश्चर्यच वाटलं थोडीफार केल्यावर लक्षात की हे खूप मोठ्या अडकले किंवा अडकवलं गेले काल निर्णय नेमकं मिळत का नाहीये काल निर्णयावर खरंच बंदी घालण्यात आली आहे का नेमका विषय काय झालाय आणि भिंतीवरी काल निर्णय असावे ही जाहिरात येणाऱ्या काळात इतिहास जमा होऊ शकते का हा सगळा मॅटर सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न कालनिर्णय मार्केट मधून गायब नेमकं का झाले त्याची थोडीफार शोधाशोध केल्यावर शेवटी फेसबुक वरच्या काही पोस्ट चाळून पाहिल्या आणि खरा गोटमॅट समोर आला त्याचं झालं असं की विठ्ठल उमा फाउंडेशनचा मूर्द पुरस्कार दोन हजार चोवीस चा सोहळा पार पडला त्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले साहित्य क्षेत्रातील पुरस्कार हा संपादक जयराम साळगावकर यांच्या हस्ते साहित्यिक ज्ञानेश महाराव यांना देण्यात आला या बाबतीचे फोटो व्हायरल झाले आणि तिथूनच बॉयकॉट कालनिर्णय हा मार्केट ट्रेंड सुरू झाला पण आता याचा आणि कालनिर्णय बॉयकॉट करण्याचा नेमका संबंधच कुठे येतो तर कालनिर्णयाचे साळगावकर यांच्या हस्ते ज्या ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार देण्यात आला होता त्या ज्ञानेश महाराव यांचं नाव मधल्या काळात प्रचंड वादात सापडलं होतं बावीस ऑगस्टला विष्णुदास भावे नाट्यगृहात संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं होतं या कार्यक्रमाला शरद पवार देखील हजर होते तेव्हा याच ज्ञानेश महाराव या लेखकांनी व्यासपीठावरून श्रीराम लक्ष्मण सीता आणि स्वामी समर्थ या हिंदूंच्या देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे एक व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली होती त्यामुळे हिंदू समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली होती ज्ञानेश महाराव यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील येऊ लागल्या होत्या आपलं अर्धवट भाषण व्हायरल करून उगास वाद वाढवला जातोय असं महाराव म्हणत राहिले मात्र अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी थेट महाराव यांचं घर गाठलं आणि त्यांची कॉलर पकडून हिंदू देवदेवतांचा देव अपमान केल्याबद्दल महाराव यांना माफी मागायला भाग पाडलं खर तर हा विषय तेव्हाच संपला होता मात्र विठ्ठल उमा फाउंडेशनच्या पुरस्कारांना अनेक मान्यवरांच्या कालनिर्णयाचे संपादक साळगावकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला त्याच ज्ञानेश महाबा महाराव यांचे नाव देखील होते याचा राग काल निर्णयावर काढला गेला सोशल मीडियावर कालनिर्णयाच्या नावानं ना जाड आणि धूर निघाला हिंदू देवदेवतांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही पुरस्कार दिलाच कसा इथपासून ते कालनिर्णय विकायला आणि विकत घ्यायला बंदी घालण्याचे असंख्य मेसेजेस व्हॉट्सॲपवर व्हायरल झाले काही अफवा अशा देखील पसरल्या की कालनिर्णय कडूनच हा पुरस्कार ज्ञानेश महाराव यांना देण्यात आला आहे कालनिर्णय कडून अधिकृतरित्या यावर सोशल मीडियावर क्लॅरिफिकेशन देखील देण्यात आलं होतं की आमच्याकडून कोणताही पुरस्कार प्रदान करण्यात आला नाही हे केवळ एक स्मृती चिन्ह होत जे सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध कलाकारांना सन्मानपूर्वक देण्यात आला त्याचा कालनिर्णय अशी काहीही संबंध नाही पण ऐकायच्या मूड मध्ये असतील ती लोक कसली बॉयकॉट कालनिर्णय हा ट्रेंड सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता त्याचाच परिणाम म्हणून बाजारातून छोट्या मोठ्या दुकानातून कालनिर्णय कॅलेंडर गायब झालं पण या बॉयकॉट कालनिर्णयाच्या नादात सगळे लोक एक गोष्ट मात्र विसरली की याच कालनिर्णयाने गेली अनेक वर्ष तुमचं आमचं जीवन समृद्ध केले कालनिर्णय हे केवळ भिंतीवर लटकवायचे एक कॅलेंडर नव्हतं तर ते एक ध्येय वेड्या मराठी माणसाचं स्वप्न होतं कालनिर्णय हे स्वप्न होत मालवण मध्ये जन्मलेल्या जयंत शिवराम साळगावकर या माणसाचं आज आपण वर्तमानपत्रात जे शब्दकोडे पाहतो त्याची सुपीक कल्पना या जयंत साळगावकर यांची सुरुवातीला लोकसत्तामध्ये शब्दकोडे विभागात नोकरी करणाऱ्या जयंत साळगावकर यांनी अमाप लोकप्रियता मिळवली होती मधल्या काळात ज्योतिष शास्त्राचा त्यांनी तगडा अभ्यास केला होता ज्योतिष पंचांग आणि धर्मशास्त्र या विषयात रात्रंदिवस मेहनत घेऊन साळगावकर समृद्ध होते मात्र वर्तमानपत्रातील कोड्यांवरील लॉटरीवर बंदी आल्यावर आता नेमकं काय करायचं हा मोठा प्रश्न साळगावकरांना पडला मात्र एका कामातून दुसऱ्या कामात दुसऱ्या कामा क्षेत्रात उडी घेण्याची धमक बाळगणाऱ्या साळगावकरांच्या डोक्यात एकोणीसशे बहात्तर मध्ये दिनदर्शिकेचे प्रकाशन करायची कल्पना आली आणि यातूनच कालनिर्णय या दिनदर्शिकेचा जन्म झाला पहिल्या वर्षी कालनिर्णयाची किंमत होती सव्वा रुपया आणि त्याचा खप होता तब्बल नव्वद हजार इतका या कालनिर्णयामध्ये त्यांनी बरेच प्रयोग केले राशी भविष्य एसटी टाइम टेबल वेगवेगळ्या रेसिपीज जगण्याच्या लेख त्यांनी कॅलेंडरच्या मागच्या मोकळ्या बाजूवर छापायला सुरुवात केली मानसिक आरोग्यापासून ते अंधश्रद्धा निर्मूलनाबाबतच्या अनेक गोष्टी खालनिर्णयाच्या मागच्या बाजूवर छापण्यात येऊ लागल्या सुरुवातीला मराठीमध्ये येणारे कालनिर्णय कालांतराने नऊ भाषांमध्ये प्रसिद्ध होऊ लागलं शहाण्णव मध्ये काळाच्या पुढे जात कालनिर्णयाची वेबसाईट देखील बनवण्यात आली ज्याचे आज लाखो डाउनलोड झालेले आहेत अनेक वेगवेगळ्या आकारांमध्ये छापण्यात येणाऱ्या कालनिर्णय या कॅलेंडरचा सध्याचा वार्षिक खप हा दीड कोटींपेक्षा अधिकचा आहे जयंत साळगावकर यांचं दोन हजार तेरा साली निधन झाल्यानंतर त्यांचा हा वारसा तिसरी पिढी देखील पुढे झालं होती मात्र एका दुसऱ्या संस्थेच्या पुरस्कार वितरण सोहळ्याला एका व्यक्तीचा सन्मान केला या एकाच कारणावरून बॉयकॉट कालनिर्णयचा ट्रेंड सुरू झाला खरं तर हे केवळ कॅलेंडर नव्हे तर एक विचार भरपूर माहिती आणि मनोरं मनोरंजन पेरणारं कालनिर्णय हा सध्या मोठा ब्रँड आहे ज्याला आपण देखील बॉयकॉट करायचं की आपल्या भिंतीवर चिटकून आपल्या आयुष्यातला नॉस्टेल जिया जपायचा याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन दाबायला विसरू नका